श्रोते नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत गायत्री लेले यांचा ललितबंध मैं भी भारत.
अनेकदा काही शब्दांचे अर्थ आपल्याला मर्यादित स्वरूपात समजलेले असतात. विविधता हा त्यातलाच एक शब्द. शाळेत असल्यापासून भारतातली विविधतेतील एकता याचं वेगवेगळ्या पद्धतीने प्रदर्शन केलं जातं. एखाद्या समारंभात किंवा फॅन्सी ड्रेस स्पर्धेत निरनिराळ्या राज्यांमधली वस्त्र, आभूषणं घालून सादरीकरण केलं जातं. क्वचित त्या त्या भाषांमध्ये एखाद दुसरं वाक्य बोललं जातं. कधीतरी तिथलं गाणं किंवा नृत्याची जोड दिली जाते. आपण त्याचा आस्वाद घेतो आणि पुन्हा घरी येऊन आपापल्या कामाला लागतो. विविधतेत एकता ही अनेकदा अशी प्रदर्शनासाठी असते आणि प्रदर्शनापुरतीच मर्यादित राहते. आपण प्रत्येक वेळेस ती जगतो का किंवा जगलो तर समजून घेतो का याचं उत्तर काही सापडत नाही. नागालँड या राज्याचं असं फॅन्सी ड्रेसमध्ये सादरीकरण करायचं झालं तर नागा आदिवासींची फक्त झलक दाखवायला संपूर्ण दिवस जाईल. इथे एकूण 14 जमाती आहेत आणि त्या जमातींमध्ये अनेक पोटजमाती आहेत. या सगळ्यांची संस्कृती आणि भाषा एकमेकांपासून संपूर्ण वेगळ्या आहेत, इतक्या की त्यांना एकमेकांच्या भाषा मुळीच समजत नाहीत. म्हणजे मराठी आणि मल्याळम या जितक्या वेगळ्या भाषा तितक्याच वेगळ्या दोन नागा भाषा. ही जटिलता इथेच संपत नाही. केवळ अंगामी या नागा जमातीच्या प्रदेशांनुसार विभागलेल्या 2-3 भाषा आहेत. प्रत्येकाला स्वतःची अंगामी भाषा बोलता येते, पण दुसऱ्याची समजतेच, समजलं तरी त्यात संवाद साधता येतोच असं नाही. आता यातून मार्ग म्हणजे बंगाली, हिंदी, आसामी भाषांचं मिश्रण असलेली नागामीज भाषा. विभिन्न नागा गटातले लोक नागामीजमध्ये संवाद साधतात किंवा मग इंग्रजी किंवा तोडकं मोडकं हिंदी बोलतात. यातही अनेक गोंधळ आहेत. म्हणजे जुन्या पिढ्यांना ती भाषा येतच नाही वगैरे, परंतु नव्या पिढ्या मात्र बऱ्यापैकी सर्वसमावेशक आहेत. माझ्या नागा मैत्रिणींना मला आवडणारी पॉप्युलर जुनी नवी हिंदी गाणी माहीत नाहीत. त्यांना दक्षिण कोरियातलं संगीत के-पॉप अधिक आवडतं. भारतीय पेहरावापेक्षा पाश्चात्य कपडे अधिक सोयीचे वाटतात. शेजारी देश म्यानमारचाही त्यांच्यावर खूप प्रभाव आहे. खास भारतीय म्हटले जाणारे पदार्थ त्यांना फार भावत नाहीत. त्यांच्या जेवणात मसाल्यांचा वगैरे फार वापर नाही. नागांच्या खाद्य महोत्सवाला मी गेले होते, ज्यात शाकाहारी विभागात अंडी आणि मासे ठेवले होते. एकीच्या मते तर पारंपरिक नागा पेहरावसुद्धा आता त्यांच्या सण आणि फॅन्सी ड्रेस स्पर्धांपुरता मर्यादित आहे. भारतातील विविधता दाखवण्यासाठी आम्ही आमचे कपडे घालूनच उभं राहायला पाहिजे असा नियम आहे का? हे तिचं वाक्य मला चांगलंच लक्षात आहे.
थोडक्यात देश ही एक मजेदार संकल्पना आहे. प्रत्येकासाठी देश म्हणजे काय हे वेगवेगळंच असतं, ते एकजिनसी नसतं. वैविध्यपूर्ण दृष्टिकोनांचा मिळून देश घडत असतो. माझ्या नागा मैत्रिणींचा भारत माझ्याहून निराळा आहे. भारत जरी एक असला तरी त्यांना तो वेगळा दिसतो. हे वेगवेगळं दिसणं आपण जेव्हा जाणून आणि समजून घेऊ आणि आपलंसही करू तेव्हा खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि समृद्ध होऊ.
मैं भी भारत, गायत्री लेले यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकलात ऐसी अक्षरे रसिके या मालिकेत. निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत हिने, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.